गेल्या दहा वर्षात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुती सरकारनं गरीब, शेतकरी, तरुण आणि महिलांसह प्रत्येकाच्या प्रगतीचा आणि सक्षमीकरणाचा मार्ग प्रशस्त केलाय. गोरगरिबांच्या कल्याणासाठी असंख्य योजना आणल्या आहेत, असं प्रतिपादन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी केलं. ते Hingoli इथं शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकरांच्या प्रचारसभेमध्ये बोलत होते. आता आतापर्यंतच्या भाजप सरकारांनी पायाभूत सुविधांच्या विकासावर भर दिलाय. अटलजी पंतप्रधान असताना त्यांनी खेड्यांना जोडणारे रस्ते तयार करण्यासाठी एक योजना राबवण्याची सूचना मला केली होती. तीन महिन्यात मी अहवाल दिला आणि त्यातून पंत प्रधानमंत्री ग्रामसडक योजना जन्माला आली, असं गडकरी म्हणाले. भाजपच्या कार्यकाळात राज्याराज्यातील पाण्याची भांडणे आम्ही सोडवली. देशात पाण्यावरून विविध राज्यांमध्ये तंटे होते. अशा एकूण तेवीस तंट्यापैकी सतरा तंटे मिटवण्यात आम्हाला यश आलं. पाकिस्तानात वाहून जाणारं भारताच्या हक्काचं पाणी आम्ही पंजाब आणि हरियाणाकडे वळवलं आहे. राजस्थानच्या दुष्काळी भागात पाणी नेण्यातही यश आलं आहे. सिंचनाचं महत्त्व भाजपनंच जाणल्याचं त्यांनी सांगितलं. जलसंवर्धनाच्या कार्यक्रमात प्राधान्य देताना विविध विद्यापीठात तलावांचं खोलीकरण केलं. Hingoli जिल्ह्यात जलसंवर्धनाची कामं करून बावीस लाख पंचवीस हजार क्युबिक मीटर गाळ न्हाईच्या माध्यमातून मोफत काढून दिला. त्यामुळं जिल्ह्यातील भूजल पातळीत वाढ झाली आहे. त्याचा फायदा साहजिकच स्थानिक शेतकऱ्यांना होईल, असा विश्वास गडकरींनी व्यक्त केला.
रस्तेही नव्हते. पण मला आठवतं की ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की हिंदुस्थानमधली सगळी गावं पक्क्या रस्त्याने जोडल्या गेली पाहिजे, अशी योजना तू तयार कर. माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार झाली आणि तीन महिन्यामध्ये मी वाजपेयी साहेबांना रिपोर्ट दिला आणि पंधरा दिवसानंतर लाल किल्ल्यावरून त्यावेळचे देशाचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांनी त्या योजनेची घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं.